विधिमंडळ अधिवेशनाचा पहिला दिवस गोंधळाने गाजला. आजपासून विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला नागपुरात सुरुवात झाली आहे. 16 ते 21 डिसेंबर या कालावधीत हिवाळी अधिवेशन पार पडणार आहेत. आज पहिल्या दिवशी सभागृहात विरोधकांनी सरकारला विविध मुद्द्यावर घेरायला सुरुवात केली. यात बीड आणि परभणीत झालेल्या घटनांचा समावेश आहे. यावेळी आरोप प्रत्यारोप यामुळे प्रचंड गदारोळ झाला. कामकाज थांबवले लागले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंसाचार प्रकरणी सविस्तर उत्तर दिले. बीड, परभणी येथील घडलेल्या दोन्ही घटना गंभीर आहेत. या घटनांसंदर्भात सविस्तर चर्चा करण्याची सरकारची तयारी असून संविधानाचा अपमान सहन केला जाणार नाही, असे त्यांनी विधानसभेत स्पष्ट केले. नाना पटोले यांनी विधानसभेत तर विधानपरिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी हा मुद्दा उपस्थित केला. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील फरार वाल्मिक कराड यांच्यासह तीन आरोपींना लवकरच अटक करावी. फडणवीसांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आरोपींना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे हिवाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस होता. पहिला दिवस विविध आरोप प्रत्यारोप आणि गोंधळाने गाजला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
कलियुगातील पुण्यक्षेत्र म्हणजेच दत्तात्रयांचे प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मस्थान श्री क्षेत्र पिठापूर. भक्तांसाठी खास सवलतीच्या दरात यात्रा घडवणारी संस्था श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स, सोलापूर. यात्रेची खास वैशिष्ट्ये: अभिषेक पालखी सोहळा, भोजन प्रसाद, स्थलदर्शन, अन्नावरम सत्यनारायण मंदिर दर्शन अर्थात मिनी तिरुपती, अनघालक्ष्मी, कुंतीमाधव मंदिर, कुकुटेश्वर मंदिर, पादगया तीर्थ, पुरुहुत्तिका देवी, राजराजेश्वरी देवी, दत्त अवतार दर्शन, कालाग्नी दत्त, गयासूर आणि विष्णूचं पाऊल. स्थलदर्शनासोबतच माहिती सांगण्यासाठी खास गाईडची व्यवस्था, नामस्मरण, रक्षाबंधन वगैरे कार्यक्रम, तसंच भरपूर आनंद देण्याचे नियोजन. भक्तांना राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ भवनात खास सोय, तसंच श्रीपाद श्रीवल्लभ यांचं मंदिर. तर आजच संपर्क साधा.